नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित माध्यम मराठी संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, लहान संख्येला गोल करा. दिलेल्या संख्येमध्ये लहान संख्या 52 आहे, त्याला गोल करून दाखवलेला आहे. प्रश्न क्रमांक 2, दिलेल्या संख्यांमध्ये लहान मोठी संख्या ओळखून योग्य ते चिन्हाचा वापर करायचा आहे. 43 67पेक्षा लहान आहे. प्रश्न क्रमांक 3 व 4, खालील चित्राचे निरीक्षण कर व त्या प्रश्नांची उत्तरे लिही. प्रश्न क्रमांक 3, ससा कितव्या डब्यात आहे? ससा दुसऱ्या डब्यात आहे. प्रश्न क्रमांक 4, सातव्या डब्यात कोण आहे? मांजर आहे. प्रश्न क्रमांक 5 व 6, खालील संख्यांचा चढता व उतरता क्रम लाव. संख्या 32, 9, 13, चढता क्रम 9, 13, 32, उतरता क्रम 32, 13, 9. प्रश्न क्रमांक 7 व 8, दिलेल्या अंकांपासून सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार कर. तयार होणाऱ्या संख्या आहेत 47 आणि 74. सर्वात मोठी संख्या 74 आणि सर्वात लहान संख्या 47. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 6, खालील आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. पूर्ण करून दाखवलेला आहे. अगोदर आडवी, नंतर उभी, आडवी उभी, त्यानंतर आडवी रेषा किंवा किरण येणार आहेत. प्रश्न क्रमांक 10, पुढील संख्या अंकात लिही. 89 लिहून दाखवलेला आहे. प्रश्न क्रमांक 11, गौरीकडे 15 रुपये होते. आईने तिला अजून 26 रुपये दिले, तर आता तिच्याकडे किती रुपये झाले? एकूण रुपये विचारल्यामुळे बेरीज करायची आहे. 26 अधिक 15 41 रुपये झाले. प्रश्न क्रमांक 12 व 13, बेरीज कर. 46 अधिक 12 उत्तर 58, 39 अधिक 56 उत्तर 95. बेरीज करून दाखवलेले आहे. एक बिन हातच्या बेरीजचं उदाहरण आहे आणि एक हातच्या बेरीजचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 14 व 15, वजाबाकी करा. 48 वजा 17 उत्तर 31. त्यानंतर 61 वजा 35 हातची वजाबाकी आहे. 11मधून 5 गेले 6, हातचा घेतलेला दिला, 5मधून 3 गेले 2, उत्तर 26. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. पुढील प्रश्न, खालील चित्र पहा, त्या खालील प्रश्नांची उत्तरे मोजून लिहा. किती बशा आहेत? 4 बशा आहेत. एका बशीत किती संत्री आहेत? 3. एकूण किती संत्री झाल्या? 12. प्रश्न क्रमांक 19, 4 वेळा 3 म्हणजेच 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 बरोबर 12. 3 गुणिले 4, 3 चौक 12. प्रश्न क्रमांक 20, दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्याही दोन मोठ्या संख्या लिहा. 91, 96, 98. अशा प्रकारे आपण इयत्ता दुसरीची 20 गुणांची गणित विषयाची संकलित मूल्यमापन सत्र 2ची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट मिळतील.